राम राम नमस्कार अं, काका तुमचं पूर्ण नाव सांगा
राम राम नमस्कार
रामभाऊ
जरा जोरात बोला
रामभाऊ प्रल्हादराव गजमल प्रल्हादराव गजमल डास
रामभाऊ बरं बरं काका तुमच्या गावाचं नाव काय?
डासाळा.
डासाळा.
डासाळा बरं बरं हे जे तुमच्या हातामध्ये औषधी आहे अं, ह्या औषधाची माहिती तुम्हाला कुणी दिली ती आपले डॉक्टर साहेबांनी थोरवे साहेबांनी बरं काय म्हणले होते ते औषधाचं
हो. साहेबांनी दिलं डॉ डॉक्टर साहेबांना हो. औषधाचं काय म्हणजे पा फुटवा आहे हो
बरं बरं तर तुम्ही जे किती किती तारखेला केली ती फवारणी
दहा तारखेला केली समजा.
बरं बरं जे दहा तारखेची जे क्वालिटी होती तर ही एवढी होती नाही का एवढी होती बरोबर
हो. तेवढीच होती बा
हो.
आणि जे दहा तारखेपासून तर आजची तारीख किती आहे सतरा तर मग
सतरा सतरा सतरा
सतरा सात दोन हजार चोवीस.
सतरा सात दोन हजार चोवीस
सहा दिवस
चोवीस चोवीस
तर काका हे औषध शिपल्याच्या नंतर तुम्ही RPS शहात्तर आणि MAYCORICH तर तुम्हाला याच्यामध्ये काय काय वाटलं?
जरा फोटो आहे.
म्हणजे याच्यामध्ये फुटवे डिऱ्या वाढ
हा यायला फोनवर मी मी सांगितलं होतं साहेबाला.
बरं तुम्हाला असं चांगलं करमलं याच्यामध्ये?
हा चा हा चांगलं वाटायला ना थोडं.
मग औषधी चांगली आहे.
हा
हे बघून घ्या <clears throat> दहा तारखेला फवारणी केल्याच्या नंतर फुटवे डिऱ्या वाढ ही क्वालिटी डासाळा या गावामध्ये. काय भाऊ नाव तुमचं?
रामभाऊ
रामभाऊ प्रल्हाद गजमल
रामभाऊ प्रल्हादराव गजमल.
रामभाऊ यांच्या शेतामध्ये ही क्वालिटी दिली आहे. बरं इतर लोकांना काय सांगसान बरं या औषधाबद्दल?
हेच आता सांगावं लागेल फोटो आहे असं हा चांगलं आहे हा.
बरं बरं चांगले आहे, तुम्हाला करमलं याच्यामध्ये काय विषय नाही.
हा.
त्यांचा फोन नंबर बी घ्या समोर समोर घ्या.
तुमचा मोबाईल नंबर सांगा
मी सांगतो त्याला सांगतो
कोणाचाही नंबर सांगा
मला ते
चौऱ्याण्णव झिरो पाच शहात्तर साठ नव्याण्णव.
ठीक आहे ठीक आहे. चालेल ओके
म्हणजे आपले जे प्रतिष्ठित शेतकरी आहेत
हा
हां हां
यांनी वापरला आहे आणि याच्या ज्या आजूबाजूला यांना रिझल्ट दाखवण्यासाठी हा व्हिडिओ घेतला आपण.
हो.
किती एकर सोयाबीन आहे आपलं सॉरी हा
आता का दीड एकर कापूस आहे इथं दीड एकर आहे.
दीड एकर.
बरं तुम्हाला वाटतं का बा प्रत्येक शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे?
दीड एकर नाही.
भावना आपलीच होईल.